पुढील आठवड्यात पाऊस पुन्हा सक्रिय होणार. राज्यातील बहुतांश भागात सध्या पावसाने विश्रांती घेतली आहे. पण पुढील आठवड्यात राज्यातील काही भागात पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. विदर्भ, कोकण आणि गोव्यातील काही भागात अठरा ते वीस ऑगस्ट दरम्यान जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील सात दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून राज्यातील मोठ्या पावसाने विश्रांती घेतली आहे. पुढील पाच दिवसांत कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात कमाल तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होईल. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील तापमानात चार ते पाच दिवसांत मोठा बदल झालेला नाही. विदर्भात पुढील पाच दिवस कमाल तापमानात फारसा बदल होणार नसल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील सरकारी.